पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2022 टप्पा 2 1-2 मार्कांनी संधी हुकलेल्या मित्रांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. बघा मित्रांनो, शिक्षक भरती 2022मधील विदाऊट इंटरव्ह्यूच्या कन्व्हर्शन राऊंडची निवड यादी लागलेली आहे. सदर निवड यादीमध्ये आपली निवड झाली किंवा नाही हे कसे चेक करावे व ते देखील आपल्या स्वतःच्या मोबाईलने ते पाहूया सविस्तर. बघा मित्रांनो, सुरुवातीला या ठिकाणी गुगल क्रोम ओपन करा. गुगल क्रोम ओपन केलं तर या ठिकाणी mahateacherrecruitment.org.in he website या ठिकाणी टाकायची. टाकल्यानंतर जी सर्वात पहिले लिंक येते त्या लिंकला टच करा. लिंकला टच केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी होम पेज ओपन होत असतं मित्रांनो. हे होम पेज ओपन झाल्यानंतर खाली बघा, पवित्र पोर्टल रिक्रुटमेंट 2022 या निळ्या लिंकला या ठिकाणी आपल्याला टच करायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी टच केल्यानंतर अशा प्रकारच्या जाहिराती येत असते. या जाहिरातीला या ठिकाणी क्लोज करा आणि क्लोज केल्यानंतर सर्वात खाली गेल्यानंतर आपल्याला लॉग इन उपलब्ध होत असतं मित्रांनो. या लॉग इनमध्ये युजर IDमधून आपण टेट 2022 जी परीक्षा दिलेली असेल त्या परीक्षेचा सीट नंबर या ठिकाणी टाकायचा. त्यानंतर तुम्ही खाली पासवर्ड कुठेतरी लिहून ठेवलेला असेल तो पासवर्ड या ठिकाणी टाकून खाली कॅप्चा दिला आहे तो कॅप्चा टाकून या ठिकाणी लॉग इन करा मित्रांनो. लॉग इन केल्यानंतर आपला जो रजिस्टर मोबाईल, या रजिस्टर मोबाईलवर या ठिकाणी OTP जात असतो, तो OTP टाकून खाली जो कॅप्चा दिला आहे तो जसा तसा टाका आणि व्हेरीफाय OTP म्हणा मित्रांनो. व्हेरीफाय OTP म्हटल्यानंतर अशा प्रकारे आपलं स्वतःचं लॉग इन उपलब्ध होत असतं. हे लॉग इन आपलं आहे का ते व्यवस्थित चेक करून घ्या. चेक केल्यानंतर वरती तुम्हाला जे या ठिकाणी 3 डॉट दिसत आहे मित्रांनो, या 3 डॉटवर त्या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अशा डाव्या बाजूला विंडोज ओपन होईल. हे विंडोज ओपन झालं तर या ठिकाणी ॲप्लिकेशन रिकमेंडेशन स्टेटस हे या लिंकला टच करा मित्रांनो. लिंकला टच केल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचे विंडो ओपन होत असते. या ठिकाणी सिलेक्टमध्ये तुम्ही या ठिकाणी टप्पा 2 तसेच खाली सिलेक्ट राऊंड या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. बघा मित्रांनो, सिलेक्ट राऊंडमध्ये तुम्ही या ठिकाणी फेज 2 कन्व्हर्शन राऊंड याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचं अशा प्रकारे ओपन होत असतं आणि मग without interview conversion round open झाल्यानंतर त्या ठिकाणी सबमिट म्हणा मित्रांनो. सबमिट म्हटल्यानंतर या ठिकाणी पुन्हा तुम्हाला तुमचं नाव वगैरे दिसत असतं आणि खाली स्टेटस चेक केल्यावर आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारची जर तुमची निवड झालेली असेल तर निवड दाखवेल किंवा या ठिकाणी you are not recommended as per merit list अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी दिसेल मित्रांनो. म्हणजेच आपली निवड झालेली नाही किंवा निवड झालेली असेल तर तुमचं निवड झालेली आहे असं दाखवतं. अशा प्रकारे आपली निवड झाली किंवा नाही चेक करता येईल. त्यानंतर पुढे या ठिकाणी लॉग आउट करायला विसरू नका. ज्या ज्या मित्रांची निवड झाली असेल त्या त्या मित्रांचं पुनश्च एकदा अभिनंदन. धन्यवाद मित्रांनो.